दोन, तीन.
सातवी. या मुली वाऱ्यासारख्या पळाल्या. मुलगी पडलेली आहे.
पाहिजे शिक्षक बाजूला सारखा. कोणत्या शाळेचा विद्यार्थी जिंकतोय ते पहा. विद्यार्थी मध्ये जाऊ नका, मध्ये शिरू नका. मॅडम बाजूला, मॅडम बाजूला, मॅडम बाजूला, मॅडम. आता इंग्लिश मॅडम मध्ये आली. हायस्कूल मध्ये स्पर्धा चालू झालेली आहे. बघूया काय होतंय. चला, वा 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 वा. हो, ठीक आहे,
अटीतटीची स्पर्धा झालेली आहे. सातवीला या दोन मुली सारख्या पळालेल्या आहेत.
तुम्ही बसून घ्या.
सहावीची मुलं दोन पडली.
शेअर करा. आतापर्यंत खूप सुंदररित्या या ठिकाणी स्पर्धा चाललेली आहे आणि आता बघा जिंकणारा विद्यार्थ्यावर लक्ष ठेवा. हा ये धन्यवाद.
बघा, एक नंबर
जरा गुरुजी.
वैभव शिंदे या मुलाचा नंबर आलेला आहे.
हा, एक मिनिट. आपल्या सणसवाडी गावामध्ये ग्रामपंचायत सणसवाडी आणि सरपंच रुपालीताई दरेकर, राजूअण्णा दरेकर यांच्या संकल्पनेतून गेली एक महिनाभर या कार्यक्रमाचं नियोजन चाललेलं होतं आणि या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना अगदी प्रामाणिकपणे कार्यक्रमासाठी होणारा जो खर्च आहे तो खर्च सगळा राजूअण्णा दरेकर यांनी केलेला आहे. याच्यासाठी जोरात सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात मुलांना. याचं कारण असं आहे की आपण पाहतो परिसर सहल ही प्रत्येक शाळेला घेऊन जावाच लागते. साधारणतः एक वर्षातून एक परिसर सहल होत असते, परंतु परिसर सहलीमध्ये मुलांचे जे डबे आपण घरून घेऊन येतो तेच डबे आपल्याला परिसर सहलीमध्ये खावे लागतात. परंतु या ठिकाणी सगळं म्हणजे अगदी स्पर्धा असतील, मनोरंजन असेल आणि जेवण हे राजू अण्णांनी दिलेलं आहे. तर मी आपल्या शाळा व्यवस्थापन समिती वसेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडीच्या वतीनं आणि सर्व शाळांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. आणि अजूनही त्यांनी एक नियोजन केलेलं आहे सर की सर्व शाळा प्रमुखांचं, शाळांच्या मुख्याध्यापकांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. परंतु मी राजू अण्णाला विनंती करतो की आपण कोणाचाही सन्मान करण्याची आवश्यकता नाही. कोणत्याही मुख्याध्यापकांचा सन्मान करून आता वेळ इथं वायाला घालू नये आणि करून मुलांना आपण जेवायला सोडूया.
मैदानाचे प्रोप्रायटर सर्वे सर्वा क्रिकेट प्रेमी व्यक्तिमत्व सन्माननीय सोमनाथजी दरेकर यांचा सन्मान. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. खर तर क्रीडा क्षेत्रामध्ये बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाल्याच्या नंतर लगेचच आपण Jaywant public school Sanaswadi, Anjali international school Sanaswadi आणि सर्व ज्या मॅडम आहेत त्यांच्यापैकी एक मनोगत आपण नोबेल प्राईड इंग्लिश स्कूल मिडियमच्या मॅडम देसाई मॅडम आपणास विनंती आहे, मोजक्या शब्दामध्ये आपलं मनोगत मांडायचं आहे. देसाई मॅडम. सर्व सर आदर्श शिक्षक यांचा आपण सन्मान करतो. वाडीचं व्यक्तिमत्व आहे, एकदा जोरदार टाळ्या वाजवा सरांसाठी, त्यांचा सन्मान केला. यानंतर भंडारे सरांचा देखील सन्मान केला जातोय. भंडारे सरांना विनंती, भवितव्य घडवणारे इथे सर्व शिक्षक वृंद आहे, ते विनंती आहे की सन्मान करायचा आहे. मीडियम स्कूल सणसवाडी सरांचा सन्मान केला जातोय केला जातोय. Desai madam, Desai madam public school Sanaswadi Pradhan sir आदर्श शिक्षक म्हणून त्यांची ओळख, प्रधान सरांचा सन्मान केला जात आहे. विक्रांत रणसिंग आपला देखील प्राथमिक शाळा सणसवाडी आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी यायचं इयत्ता पाचवी मध्ये.
बक्षीस वितरणापूर्वी हा सत्कार.
मच्छिंद्रा पदरेकर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Prime English medium school Sanaswadi त्यांचा सन्मान करतील शालेय. तर इयत्ता सातवी धावण्याच्या स्पर्धेमध्ये पहिला आला. त्यानंतर सोबत दोघींना पण दिले जात आहे. माध्यमिक विद्यालय सामने बक्षीस वितरण करत आहे इयत्ता Jijamata English medium school junior. त्यानंतर दोघींना उभं करा.
टाळ्या. इयत्ता नववी मानकरी तनिष्का, तनिष्काचा सन्मान केला जातोय. जिजामाता पब्लिक दहावी public school junior college Saraswadi. इयत्ता माध्यमातून देखील आरळेकर, प्रवीण शेठ आरळेकर साहेबांना मी आमंत्रित करत आहे. करण ससाने माध्यमिक संचिता महेंद्र खुळे हिचा देखील सन्मान केला जात आहे. तुमचं सर्वांचं मनापासून आभार. आता प्रत्येकाने काय करायचंय?